नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मार्गशिर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशिर्ष महिन्यातील 3 गुरुवार झालेले आहेत आणि 26 डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आलेला आहे. यावर्षी मार्गशिर्ष महिन्यातील 4 गुरुवार आहे आणि 26 डिसेंबरला हा शेवटचा गुरुवार आलेला आहे. तर मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी आपल्याला या एका ठिकाणी नक्कीच दिवा लावायचा आहे. तर हा शेवटचा गुरुवार असल्याने या दिवशी नक्कीच तुम्ही हा एक दिवा लावा. भगवान श्री हरी विष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. मार्गशिर्ष गुरुवारचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्ही सर्वांनी जर इथे दिवा लावला, ज्यांनी कोणी 3 गुरुवार हा दिवा लावला नसेल तर त्यांनी या शेवटच्या गुरुवारी अवश्य या एका ठिकाणी दिवा लावा. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला केव्हा करायचा आहे, कुठे करायचा आहे आणि उपाय करताना कोणत्या गोष्टीचे लक्ष ठेवायचं आहे तर बघा, या उपायामुळे सदैव तुमच्या घरावर आणि तुमच्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा राहील. धनासंबंधित काहीही समस्या असतील किंवा कोणत्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. तर हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यामध्ये आले आहे की कधीकधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानाने देखील ज्या मनोकामना पूर्ण होत नाही त्या मार्गशिर्ष गुरुवारच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्या लोकांना या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. तर तुम्ही देखील हा उपाय मार्गशिर्ष गुरुवारच्या दिवशी हा करू शकता. या उपायाने तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असले तर ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की या समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहेत, त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष किंवा कोणत्याही प्रकारचा मंगल दोष असेल किंवा आणखीन बरेच दोष असू शकतात. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे तर पहिली गोष्ट मी दिवा लावायचा उपाय हा कोणासाठी आहे, म्हणजे दिवा लावायचा उपाय हा करायचा आहे तर हा उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो किंवा तुमची कोणतेही मोठे काम असेल जे होत नाही तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता. हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो लहान असो किंवा मुलं असो किंवा ज्याला कोणाला हा उपाय करायचा असेल तर तो कोणीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय मार्गशिर्ष गुरुवारच्या दिवशीच आपल्याला करायचा आहे. तर 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आलेला आहे, तर या दिवशी तुम्ही नक्कीच हा उपाय करा.
तर या उपायाने नक्कीच तुमचं जे काही मनोकामना असतील, ज्या काही समस्या असतील तर त्या पूर्ण होतील. तर बघा, मार्गशिर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी खूपच लवकर प्रसन्न होतात. तर हा उपाय आपल्याला मुख्यतः संध्याकाळच्या वेळी, प्रदोष काळाच्या वेळी आपल्याला करायचा आहे. तर आता प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणती वेळ? तर बघा, खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की ही वेळ कधी असते, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असते. तर प्रदोष काळाची वेळ संध्याकाळी असते आणि संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत तुम्ही या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. आणि ज्यांना या वेळेमध्ये जमणार नाही तर त्यांनी संध्याकाळी 7 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आणि त्याहीपेक्षा थोडाफार उशीर झाला होत असेल तरीही हरकत नाही, किंवा तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. कारण मार्गशिर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी रात्री 12पर्यंत घरामध्ये भ्रमण आगमन करत असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. पण ज्यांना जमेल तर त्यांनी नक्कीच 6 ते 7 या दिवसामध्ये करा, या वेळेमध्ये करा. या उपायामुळे तुमच्या जीवनातील धन वैभवाच्या समस्या दूर होतात. तुमच्या घरामध्ये आर्थिक तंगी चालू असेल, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही, हवं तसं यश मिळत नाही, मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारामध्ये अपयशी ठरता, नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये अपयशी ठरता, म्हणजे कोणत्याही कार्यामध्ये जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर मार्गशिर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करा. तर या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. यासोबतच आपल्याला थोडीशी हळद देखील लागणार आहे. तर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यासाठी हळद देखील आपल्याला घ्यायची आहे. तर एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. यासोबतच गाईचं शुद्ध तूप आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. 2 वातींची एक वात आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरातील देवघरासमोरील विष्णूंचं कोणतंही मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यासमोर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर यासोबतच श्रीहरी विष्णूंना आवडते जे पदार्थ आहे, पिवळी मिठाई आणि पिवळी फुलं देखील आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे. तर आपल्याला पिवळं फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि श्रीहरी विष्णूंचा आपल्याला हा एक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे. तर हा मंत्र भगवान विष्णूंचा अतिशय शक्तिशाली मंत्र आहे. तर या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करायचं आहे. त्यानंतर हातातील फूल हे आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊ द्या आणि तुमची कृपा माझ्यावर अखंड राहू द्या. पिवळे फूल हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. यामुळे धनाशी संबंधित ज्या काही तुमच्या समस्या असतील तर त्या दूर होतील आणि कुंडलीतील दोष देखील दूर होतील. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.